श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज आहे नागपंचमी आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी श्रावणातला शुक्रवार आहे. ज्या पद्धतीने श्रावणामध्ये सोमवारला महत्त्व असतं त्याच पद्धतीने श्रावणी शुक्रवारला सुद्धा महत्त्व असतं, कारण या दिवशी ज्योतीची पूजा केली जाते. आता ही ज्योतीची पूजा कशासाठी केली जाते तर आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्यांच्या आयुष्यामध्ये सौख्य लाभावं, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, या सर्व गोष्टींसाठी ज्योतीची पूजा केली जाते. आज आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नागपंचमीच्या पूजेसोबतच ज्योतीची पूजासुद्धा करायची आहे. नागपंचमीची पूजा जर सकाळी झाली असेल, ज्योतीची पूजा संध्याकाळच्या वेळी केली तरीसुद्धा चालेल. आपले मुलं संध्याकाळच्याच वेळी घरी राहतात आणि त्यावेळी तुम्ही ज्योतीची पूजा करता करता मुलांना एक विशिष्ट पद्धतीने ओवाळायचं आहे, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने ओवाळलं तर नक्कीच तुमच्या मुलांना आयुष्य जे आहे ते सुखी होईल, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. तर कशा पद्धतीने ओवाळायचं आहे, काय बनवायचं आहे, kankechedive बनवायचे आहे, ते कसे बनवायचे, ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे माहिती संपूर्ण मिळेल. तर बघा, आज आहे नागपंचमी. सर्वात प्रथम आपल्या सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे कालसर्पदोष होत नाहीत. त्याचबरोबर कालसर्पदोष असतील तर ते निघून जातात. आपल्या घरामध्ये नागदेवतांची कृपा असते. आपण वर्षभर कधीही नागदेवतांची पूजा करत नाही, फक्त एकच दिवस असतो की ज्या दिवशी नागपंचमीची किंवा नागदेवतांची पूजा केली जाते. कारण असं म्हटलं जातं की पृथ्वी ही नागदेवतावरती आहे आणि अशाच पृथ्वीवरती नाग बसू नये म्हणून फक्त हा जो दिवस आहे याच दिवशी आपण नागदेवतांची पूजा करतो. आणि हा एक महत्त्वपूर्ण दिवस असतो की ज्या दिवशी आपण आपल्यावरती नागदेवतांची कृपा करून घेऊ शकतो, कारण बाकीच्या दिवसांमध्ये तर आपण कधीही नागदेवतांची पूजा करत नाही. तर बघा, आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, ज्योतीची पूजा करायची आहे. आता आपल्या प्रत्येकाकडे नाग नरसोबा असतो, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी गुगलवरती सर्च करून घ्या, क्रोमवरती सर्च करा नाग नरसोबा किंवा मग ज्योती प्रतिमा. तर ह्या सर्व प्रतिमा ज्या आहेत, म्हणजे ज्योतीची प्रतिमा असेल, नाग असेल, नरसिंह असतील, तर या सर्वांची प्रतिमा एकाच फोटोमध्ये आहे. आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत आणि हाच फोटो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. सकाळी जर लावला नसेल किंवा मिळाला नसेल तर संध्याकाळी आवर्जून लावा. त्याचबरोबर याच्यामध्ये जिवत्या देवी असतात, तर ह्या दोन देवी तिथे तुम्हाला बसलेल्या दिसतात. ती लहान मुलांना खेळवत असतात. लहान मुलांना कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी घडू नये, त्यांच्या बाबतीत ते कुठे पडू नये, त्यांना काही लागू नये म्हणून त्यांची पूजा जी आहे ती आपण करत असतो. तर आता मुलांचं औक्षण करायचं असतं आपल्याला, संध्याकाळी केलं तर अतिशय उत्तम, कारण सकाळी प्रत्येकाकडे वेळ नसतोच आणि मुलंसुद्धा घरी नसतात. तर हे औक्षण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण ज्योतीची पूजा करतो त्या फोटोला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. सुवासिनींसाठी आपण खणा नारळाची ओटी भरायची असते. या शुक्रवारी नाही जमली तरी या महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारी ही ओटी तुम्ही भरू शकता. तर आपण काय खण आणि नारळ या गोष्टी ज्या आहेत त्या तिथे ठेवायच्या आहेत, अर्पण करायच्या आहेत. ज्योती मातेला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. या फोटोला आपण आघाड्याची माळ घालत असतो, आघाडा आणि दुर्वा, तर ही माळसुद्धा घालायची आहे. आणि त्याचबरोबर ही जी खणा नारळ खणा आणि नारळ आहे किंवा खणा नारळाची ओटी आहे तर ती तुम्ही कोणत्याही शुक्रवारी एखाद्या सुवासिनी महिलेला द्यायची आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही ही खणा नारळाची ओटी जी आहे ती तिथे ठेवायची आहे जिथे तुम्ही पूजा करता, तर त्याच ठिकाणी तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि शेवटच्या शुक्रवारी जर ही कोणाला दिली तरीसुद्धा चालेल. एखादी सुवासिनी महिला आपल्या घरी बोलवायची, तिला दूध वगैरे चहा वगैरे बनवायचा आणि तिचे तिची ओटी भरायची. जेवण देणं शक्य असेल तर असं जेवणसुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी साध्या पद्धतीने, काहीही सोंगडोंग करत करायचं नाही, फक्त आपल्या मनोभावे आपल्याला ह्या पूजा ज्या आहेत त्या करायच्या असतात. आपल्या मुलांच्या सौख्यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर बघा आता येऊया आपल्या मेन सब्जेक्टवरती की आपल्याला आज संध्याकाळी नक्की काय करायचं आहे. संध्याकाळी आपण ज्योतीची पूजा करणार आहोत. ज्योतीची पूजा करताना लक्षात ठेवा, आपल्याला ज्योतीची आरतीसुद्धा करायची आहे. हे आवर्जून करा. ज्योतीची आरती करण्याला विशेष महत्त्व आहे. आता ज्योतीची आरती तुम्हाला कुठे मिळेल तर सहजरित्या आपल्याला यूट्यूबवरती किंवा क्रोमवरती या आरत्या ज्या आहेत त्या मिळून जातात. श्रावणी शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी आपण ज्योतीची पूजा करायची असते. पाच शुक्रवारी येत आहे, प्रत्येक शुक्रवारी आपण ही ज्योतीची पूजा करा आणि नैवेद्य म्हणून गूळ आणि फुटाणे आपल्याला ज्योतीला ठेवायचे असतात. आणि ही पूजा जी आहे ती आपण स संतती रक्षणार्थ करत असतो. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, kankechedive बनवायचे आहे. जर तुम्हाला शक्य नसेल ज्योतीची आरती करत असताना आपण जो दिवा देवघरामध्ये लावतो त्याने केली तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या मुलांचं खरंच रक्षण व्हावं आणि देवतांनी आपल्यावरती देवी देवतांनी आपल्यावरती प्रसन्न व्हावं तर यासाठी तुम्ही काच पाच छोटे छोटे kankechedive बनवायचे आहे. आता हे दिवे बनवत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद टाकली तर चालेल, पण मीठ न टाकता असे पाच दिवे बनवा. आणि हे दिवे जे आहेत पाच, सात, अकरा किंवा नऊ अशा विषम संख्येमध्ये तुम्ही दिवे बनवायचे आहेत. आणि हे दिवे जे आहेत यांनी आपल्याला ज्योती देवीची आरती करायची आहे. त्याच्यानंतर याच दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. ह्या दिव्यांनी जर तुम्ही तुमच्या मुलांना ओवाळलं तर नक्कीच तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुखसौख्य लाभणार आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा जी आहे ती होणार नाही आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमीच सुखसमृद्धी येऊ लागेल. त्याचबरोबर या दिवशी ज्योतीची कहाणी असते ती सुद्धा आपल्याला बोलायची आहे, ऐकायची आहे. आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी ही दहा पंधरा मिनिटांची पूजा आपण करायची आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी आपल्याला ज्योती मातेकडे प्रार्थना करायची आहे. आता मुलं मुलांना तुम्ही ओवाळता, ठीक आहे, औक्षण करायचं, त्याच्यानंतर आपण ह्या हे पाच दिवे जे आहेत किंवा सात दिवे बनवले असतील तर त्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे.
पण आता तुमची मुलं जर बाहेर गावी असतील तर याच दिव्यांनी सर्व दिव्यांनी सर्व चहूबाजूंनी आपल्याला ओवाळायचं आहे, चारही दिशांना ओवाळायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावरती अक्षदा पडाव्यात किंवा अक्ष औक्षण केल्यासारखं आपण करायचं आहे. जसं की सर्व बाजूंना अक्षदा टाकायच्या आहेत. आपल्या घरी असणाऱ्या मुलांना ज्या पद्धतीने ओवाळतो त्याच पद्धतीने फक्त चारही दिशांना ओवाळा, म्हणजे त्या मुलांपर्यंत आपली जी प्रार्थना आहे ती त्या मुलांना लाभेल आणि त्यांना दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांचं कल्याण होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. आता जीवतीचे जीवतीसाठी जे दिवे बनवलेले आहेत तर त्या दिव्यांचं काय करायचं, तर हे दिवे दुसऱ्या दिवशी आपण गोमातेला खायला घाला किंवा भूमीमध्ये विसर्जित करून द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे जे आहेत कणकेचे त्यांचा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर अगदीच शक्य नाही झालं तर तुम्ही तुमचा जो देवघरामध्ये दिवा आहे त्याने ओवाळा, पण जर शक्य असेल तर कणकेचाच दिवा बनवा, कणकेचेच पाच दिवे बनवा आणि त्यांनी आपल्या मुलांना ओवाळा. बघा याचा रिझल्ट जो आहे तो खूप वेगळा असेल. आणि प्रत्येक शुक्रवारी आपल्याला असे कणकेचे पाच दिवे बनवायचे आहे आणि त्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. पा आता श्रावणामध्ये चार शुक्रवार येत असतील किंवा पाच शुक्रवार येत असतील तर पाचही किंवा चारही शुक्रवार आपण आपल्या मुलांना अशाच पद्धतीने दिवे बनवूनच ओवाळायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी जीवती मातेची आपल्याला पूजा करायची आहे आणि जीवतीची कहाणीसुद्धा आपल्याला ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. या दिवशी आपण ही कहाणी ऐकली किंवा वाचली तर त्याचं खूप चांगलं होतं, भलं होतं. आपल्या मुलांनासुद्धा ती ऐकवायला द्या. तर आपण संध्याकाळच्या वेळी हे काम नक्की करा. तर जीवतीची कहाणीसुद्धा आपण थोडक्यात बघूया. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायली. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई शुक्रवारचं व्रत कर, हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावे, तिला हळदी कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून तंतर नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं जातं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं, बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणांच्या थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवित आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्रभोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार केला आणि सोवळं नेसली. बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती, एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली, सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानापाशी आला. ती मान खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही, तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई मामाकडे जेवायला चला. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरीब गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला. असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं. आज आपल्या डुकरीणीसारखी पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागले. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं वाटलं. भावाच्या मनातलं कारण ज जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावली, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्या जेवणाची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली. बसल्या पोटी बसल्या पाटी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्याच्या पेढ्यांवर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलावलंस तिला मी भरवते. भावाला काहीही समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्रभोजनाचे दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघंजण जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा सर्वांना करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सप सुफळ संपूर्ण. तर अशी ही कहाणी आहे. ही कहाणीसुद्धा तुम्ही आपल्या घरामध्ये नक्की वाचा, ऐका. तुम्हाला सहजरित्या ती गुगलवरती मिळून जाईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.